नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. पार्वती देवीच्या अंगावर लावलेल्या उटण्यातून किंवा शरीर साफ करण्याच्यातून गणेशाचा जन्म झालाय. गणेशाला हत्तीचं मस्तक बसवण्यात आलंय, त्याला गणाध्यक्ष करण्यात आलंय, आद्य पूजेचा मान गणेशाला देण्यात आलाय. आणि या सगळ्या आद्य पूजेच्या मानातून, शक्तीतून गणेश आता प्रथम तुला वंदितो या स्थितीमध्ये आलाय. श्री गणेशाय नमः इथून सुरुवात करावी आणि मग गणेशाला वंदन केल्याशिवाय, गणेशाची पूजा केल्याशिवाय कुठलीही पूजा पार पडणार नाही हे ठरतंय. आता गणेशाला एक एक वरदान देताना भगवान शिव गणेशाला चतुर्थीच्या पूजेचं, चतुर्थीच्या व्रताचं वरदान देत आहेत. काय हे? मी कालच्या भागामध्ये ही कथा सांगत असताना थांबलो होतो की चतुर्थीचं कधी आहे. आता आपण भाद्रपद कृष्ण चतुर्थीला गणेशोत्सव साजरा करतो. याच दिवशी गणेशाचा जन्म झालाय. ज्या दिवशी पार्वतीनी गणेशाला सजीव रूपात समोर आणलं ना, त्या मूर्तीला, मातीच्या मूर्तीला, पार्थिव मूर्तीला जीव दिला, तो दिवस आहे भाद्रपद महिन्यातल्या कृष्ण पक्षातली चतुर्थी. आणि हा जन्म आहे चंद्राचा उदय होत असताना, चंद्रोदयाच्या वेळी हा भालचंद्रांचा पुत्र जन्माला आलेला आहे. त्यामुळं शिव म्हणतात की हे गणेशा, तुला सगळी वरदान देताना मी तुझ्या भक्ती करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा एक वरदान देतोय, आणि ते वर वरदान म्हणजे चतुर्थीचं व्रत आहे. हे व्रत जो करील त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील. त्यामुळं चतुर्थीचं व्रत करणाऱ्या माणसाला सर्व सिद्धी प्राप्त होतात.
मार्गशीर्ष महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या चतुर्थीमध्ये पहाटे स्नान करून पहाटे स्नान करून उपवास धरणाऱ्यांनी धातूची किंवा मातीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. आता चतुर्थी करणाऱ्यांनी भगवान शिवानी गणेशाला जे चतुर्थीचं व्रत भक्तासाठी सांगितलंय ते नीट समजून घ्या. आजकाल चतुर्थी आहे असं म्हणणारे सकाळच्या वेळी घरात सगळ्यांना चतुर्थी आहे असं सांगतात. ते सात आठला उठतात. मग चतुर्थी आहे म्हणून काही खायचं नाही, भाकरी पोळी भात भाजी हे ठरवतात. मग चतुर्थी आहे म्हणून आधीच साबुदाणा भिजू घातलेला असतो, बगर निसून निवडून स्वच्छ करून ठेवलेली असते, साबुदाण्याच्या पापड्या काढून ठेवलेल्या असतात. आणि चतुर्थी आहे म्हणून हे अन्न ग्रहण न करता हे वेगळंच अन्न प्रचंड संख्येने ग्रहण करू लागतात. एकदा हे खायचं, एकदा फळं खायची, मध्येच दूध प्यायचं आणि चंद्रोदय झाला की टच्चून जेवण करायचं आणि जेवण केलं की संपलं असं म्हणायचं. हे व्रत सुरू असतं. काही जण मोदकाचं व्रत करतात, मिठाचे मोदक लागला की खाणं बंद करायचं असं व्रत करतात. हे सगळं व्रत शिवानी असं सांगितलंय का? शिवपुराणामध्ये या व्रताचा स्पष्ट असा उल्लेख भगवान शिवाच्या तोंडून आहे, म्हणजे अन्य कोणाच्या नाही. हं, उगीच कोणीतरी सांगितलंय अमक्या शास्त्रींनी, तमक्या पंडितांनी, तमक्या विद्वानांनी असं नाही. स्वतः भगवान शिवानी सांगितलंय, गणेशा तुझा जन्म चतुर्थीचा चंद्रोदयाच्या वेळेसचा, म्हणून तुझ्या भक्तांना सर्व सिद्धी प्राप्त व्हाव्यात यासाठी मी चतुर्थीचं व्रत सांगतोय. ते कसं केलं पाहिजे हे नीट बघा. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला पहाटे उठावे. पहाटेची वेळ म्हणजे तुमची आमची पहाटेची नव्हे. वाटलं सात वाजता उठावे, आठ वाजता उठावे, पहाटे पहाटे उठलो असं नव्हे. पहाट म्हणजे सूर्योदयाच्या पूर्वीची स्थिती. तांबडं फुटलं असं ज्याला म्हणतो त्याला पहाट म्हणतात. अजून पूर्वेकडे सूर्य उगवायचा राहिला आहे आणि त्याच्या येण्याच्या चाहुलीने जो तांबूस वर्ण आकाशाचा होतो त्यावेळेला उठावे, पहाटेच्या वेळी उठावे. पहाटेच्या वेळी उठून संकल्प करावा की आज मला उपवास धरायचा आहे.
शुचिर्भूत व्हावं. सकाळी सकाळीच उठून उशिरा आंघोळ करावी असं नव्हे, शुचिर्भूत व्हावं, आंघोळ करावी. धातूची किंवा मातीची मूर्ती घ्यावी, मातीची मूर्ती बनवावी. धातूची असेल तरीही हरकत नाही, मग लगेच सकाळी चिखल घेऊन बसायचं कारण नाही. धातूची असेल तरीही हरकत नाही. धातूची किंवा मातीची मूर्ती घ्यावी, त्याची प्राणप्रतिष्ठा करावी, व्यवस्थित पूजा करावी आणि रात्रीचा प्रहर येईपर्यंत उपवास धरावा, उपवास करावा. उपवास या शब्दाचे अर्थ दोन आहेत. एक, देवाच्या सोबत राहावं आणि दोन, अन्न खाण्याच्या इच्छेवरती नियंत्रण ठेवावं. सजयते सिंदुरवदनो देवो यत्पादपंकजस्मरणं वासरनिर्वतमसां राशिन्नाशयत विघ्नानाम अविरल मदजलनिवहं भ्रमलकुलानिक सेवित कपोलम अभिमत फलदातारं कामेशं गणपतिं वंदे. हा छोटासा श्लोक जरी म्हटला तरी पुरेसा आहे. गणपती द्वादशनाम नारदरचित प्रणम्य शिरसा देवं संकटनाशन स्तोत्र प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुकामार्थ सिद्धये. हे संकटनाशन स्तोत्र जरी पूर्ण म्हटलं तरी हरकत नाही. यात द्वादश नाम येतात गजाननाचे. अथर्व शीर्ष म्हणाल तरीही हरकत नाही. अथर्व शीर्ष, संकटनाशन स्तोत्र या उपवास हे, हे शिवानी सांगितलेलं नाही हं. उपवास या शब्दाची मी व्याप्ती करतो. आता म्हणाल सजे सुंदर कुठं देवानं सांगितलेलं आहे, नारदानी केलेलं स्तोत्र महादेव कशाला सांगेल, अथर्व शीर्ष महादेव कशाला सांगतील, हे हे नंतर आलेलं आहे. पुढे कालोघात अनेक ऋषीमुनींनी या श्लोकांची रचना करून ठेवली आहे. उपवास म्हणजे काय ह्याचा विस्तार करतोय मी. जेव्हा तुम्ही मातीची किंवा धातूची मूर्ती करून त्याची प्राणप्रतिष्ठा कराल, आणि प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी पहाटेच्या वेळी मंत्रांचीच आवश्यकता असते असं नाही ना, तो मंत्र आतला असला पाहिजे. हे देवा, आजच्या चतुर्थीच्या दिवशी मी तुझी आराधना करतो आहे. भगवान शिवानी मला सांगितलंय की चतुर्थीचं व्रत करावं, त्याचा उपवास धरावा. मी या मातीच्या मूर्तीत तुम्हाला पाहतो आहे. माता पार्वतीनेही याच मातीच्या मूर्तीत तुम्हाला निर्माण केलं होतं. मी माझे प्राण या मूर्तीत ओततो आहे, कारण तुम्हीच माझे प्राण आहात, तुम्हीच या प्राणाचे संचालक आहात, तुम्ही आहात म्हणून मी जिवंत आहे आणि तेच प्राण या मातीत मी ओतण्याचा प्रयत्न करतोय. माझी ही पूजा, माझा हे उपवास, माझं हे व्रत आपण स्वीकारावं, अशी अनन्य भावांनी आर्त हाक जरी देवाला मारली ना, तरीही काम भागतं. ती हर आर्त हा कान्होपात्रीची आठवती आहे. हरिणीचे पाडस व्याघ्रे झाली आले झाली व्याघ्रे धरी येले मजलागी झाले तैसे आता. ती आर्त हाक मारा, उपवास करा आणि देवाच्या सानिध्यात त्याचाच जयघोष करत, त्याचाच नामघोष करत तुम्ही शांतपणे ते व्रत करा. रात्रीचा प्रथम प्रहर रात्रीचा प्रथम प्रहर होईपर्यंत हा उपवास करावा. पुन्हा स्नान करावं. पुन्हा स्नान करून देवाची दुर्वादलाने पूजा करावी. दुर्वादल, दुर्वा कशा असल्या पाहिजेत तेही महादेवानी सांगितलंय. मुळारहित दुर्वा, ज्याच्या मुळा नाही आहेत, मुळा काढलेल्या आहेत, अशा मुळारहित दुर्वा त्या बारा अंगुल लांब असल्या पाहिजेत. बारा अंगुल लांब असल्या पाहिजेत. त्या तीन पानांच्या असल्या पाहिजेत. बारा अंगुल लांब, मुळा नकोत, त्या तीन पानांच्या असल्या पाहिजेत. त्या वीस, एकशे एक या स्वरूपातल्या जुड्या असाव्यात. अशा जुड्या देवाला अर्पण कराव्यात. दुर्वांकुराने, दुर्वदलाने त्याची पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा, तांबूल द्यावं, अर्घ्य द्यावं, त्याचं पूजन करावं, त्याचं स्तवन गावं आणि मग भोजन करावं. चंद्राचंही पूजन करावं. चंद्राचं पूजन, देवाचं पूजन करून ब्राह्मणांना मिष्ठान्न भोजन द्यावं आणि ब्राह्मणांचं भोजन झालं की आपण भोजन करावं. हे चतुर्थीचं व्रत आहे. जो जो हे व्रत करेल त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील असं वरदान महादेव देतात गणेशाला. आणि गणेश आता गणाध्यक्ष बनून कैलासावर राहू लागतो. गणेश आणि कुमार कार्तिकेय दोन बालक आता कैलासावरती आहेत. या बालकांच्या लीला, त्यांच्या अनेक गोष्टी या शिवपार्वतीच्या समोर घडणार आहेत. काय आहेत त्या ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.